नमस्कार. आज आपण एका विषयावर बोलणार आहोत, स्वतःची क्षमता ओळखा. आपण स्वतःच्या क्षमतेला जेवढं समजतो त्यापेक्षा आपली क्षमता खूप जास्त असते. या विषयावर आज आपल्याला बोलायचं आहे. माझ्या शाळेतला एक शाळेतला एक अनुभव आहे आणि तो सांगून आपण या विषयावर बोलूया. मुलांना एक गृहपाठ दिला होता की जास्तीत जास्त इंग्रजी वाक्य कोण तयार करू शकतो, आणि त्यामध्ये माझ्या शाळेतील हे काही विद्यार्थी आहेत, त्यांनी तयार केलेली वाक्य इंग्रजीतली. जयने एकशे पन्नास वाक्य तयार केलेत, अथर्व एकशे अठ्ठावीस, रुद्र शंभर, हर्षवर्धन नव्वद, प्रणव अठ्ठावीस, शालिनी एकशे पंचवीस, तनिष्काने पन्नास वाक्य तयार केली आणि सोनाक्षी सहाशे छप्पन्न. यामध्ये काही पाचवीची मुलं आहेत, काही सहावीची आहेत आणि सातवीची आहेत. आता आमच्या शाळेतील अथर्व नावाचा हा जो विद्यार्थी आहे त्याने एकशे अठ्ठावीस वाक्य तयार केले. हा विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये गुणवत्ता यादीत आलेला. पण झालं काय, ज्या वेळेला मी असं त्यांना सांगितलं की जास्तीत जास्त वाक्य तयार करायचे, आता त्यावेळेला कुणालाच कुणाच्या क्षमतेचा अंदाज नाही. अथर्वला वाटलं एकशे अठ्ठावीस खूप आहे, कारण हे तर काय कुणा कोण कुणाच्या घरी तर गेलं नव्हतं बघायला. जयला वाटलं माझी एकशे पन्नास जास्त आहेत, हर्षवर्धनला वाटलं माझी नव्वद जास्त आहेत, रुद्र जो आहे त्याला वाटलं माझे शंभर वाक्य जास्त आहेत, तनिष्का पन्नास मध्ये समाधानी होती, प्रणव बिचारा अठ्ठावीस मध्ये खुश होता. आणि यामध्ये एक विद्यार्थिनी आमची जी गुणवान विद्यार्थिनी, सगळेच गुणवान आहे, पण ही असं म्हणूया की प्रत्येक गोष्ट गांभीर्याने घेते, अशी सोनाक्षी आहे. तिने सहाशे छप्पन्न वाक्य तयार केले. दुसऱ्या दिवशी मी वाक्य पाहिली, सोनाक्षीचं कौतुक केलं, सोनाक्षीला चॉकलेट्स दिले आणि तिला हे असं बक्षीस दिलं. हा चॉकलेटचा पुडा आहे आणि त्याच्यातले काही चॉकलेट्स तिला दिले. सोनाक्षीला बक्षीस मिळालं, सोनाक्षी खुश झाली. पण अथर्व असेल किंवा इतर विद्यार्थी थोडेसे नाराज झाले, कारण त्यांना माहित नव्हतं की आपण पराभूत होऊ, सोनाक्षी पुढे जाईल, आपण मागे जाऊ. आणि मग थोडंसं म्हटलं आत्ता मला यांना काहीतरी सांगावं लागेल, आणि मग एक उपक्रम घ्यावा असं ठरवलं. आणि मग मी काय केलं, मुलांना एक मिनिटात जास्तीत जास्त तुम्ही किती वर्तुळ काढू शकता. आता वर्तुळ म्हणजे भौमितिक दृष्ट्या परिपूर्ण आहे असं नाही, तर थोडक्यात आपण असं म्हणूया ना, आपण बोलतो गोल काढा, जास्तीत जास्त गोल किती काढू शकता एक मिनिटात. <clears throat> तर त्यामध्ये अ एक मिनिटाची वेळ दिली आणि सांगितलं, पहिल्यांदा तुम्हाला काय वाटते की तुम्ही किती गोल काढू शकता, किती वर्तुळ काढू शकता, गोल नाही वर्तुळ काढू शकता, ती संख्या लिहा. मुलांनी त्यांच्या पद्धतीने संख्या लिहिल्या, कुणी तीस लिहिले, कुणी चाळीस लिहिले, कुणी पन्नास लिहिले. वर्तुळ कशी काढायची होती, लहान काढू शकता, मोठी काढू शकता, त्याच्यावर काही बंधन नव्हतं. आणि मग वेळ सुरू झाली. वेळ सुरू झाल्यानंतर बघा एक मिनिट पूर्ण झाला आणि मुलांनी खूपच जास्त वर्तुळ काढली होती. म्हणजे ज्यांनी तीस लिहिलं होतं त्याची नव्वद झाली होती, ज्यांनी पन्नास लिहिलं होतं त्याची शंभर झाली होती, कुणी चाळीस लिहिलं त्याची ऐंशी झाली होती. म्हणजे त्यांनी जी संख्या लिहिली होती ना त्यापेक्षा वर्तुळ जास्त झाली होती. म्हणजे त्यांनी जी संख्या दिली होती त्यापेक्षा जास्त वाक्य झाली. आता याच्यावरून काय काय सांगितलं मी मुलांना, तर आपण आपली क्षमता कमी समजतो. आपण आपली क्षमता कमी समजतो. भीती, शंका आणि आत्मविश्वासाचा अभाव यामुळे आपण स्वतःवर मर्यादा घालतो. आपण काय करतो, स्वतःला बंधनात अडकून टाकलेलं आहे. कशामुळं? तर आपल्याला भीती वाटते, आपल्याला जमेल की नाही, आपल्याला आपणच आपल्यावर शंका घेतो, होईलच का असं, हम्म? आणि आपला आत्मविश्वास जो आहे तो कमी असतो, आपल्यातला आत्मविश्वासाचा अभाव. हे का घडतं? अपयशाची भीती. हे मी केलं आणि मला नाही जमलं तर कसं होईल? अभ्यास करून सुद्धा मी नापास झालो तर, सायकल चालवताना मी पडलो तर, प्रत्येक गोष्टीत आपल्याला अपयशाची भीती, मी नाही करणार, मी नाही करू शकणार अशी मानसिकता आपल्या मनाने ठरवलंय. नाही, मी नाही करू शकणार. बघा, लहान मूल जेव्हा काही गोष्टी करत असतं तेव्हा आई पण, ए बाबा वर चढू नकोस, पडशील. म्हणजे लहानपणापासून त्याच्या कानावर काय पडतंय, हे करू नको, इथं जाऊ नको, रात्री बाहेर जाऊ नको, बागुलबुवा पकडेल. म्हणजे त्याच्या मनामध्ये भीती आलेलीच असते आणि त्याच्या मनामध्ये पक्क आपण ठसवलेलं आहे की मी नाही करू शकणार. आणि इतरांच्या मतांचा जास्त विचार. आपल्याकडे काय, चार लोक काय म्हणतील, तू असं केलंस तर ती लोक काय म्हणतील, म्हणजे आपण स्वतःला काय वाटतं यापेक्षा चार लोक मला काय म्हणतील याचाच जास्त विचार करतो. त्याच्यामुळे आपण स्वतःला मर्यादा घालतो. बरोबर आहे?
खरे सामर्थ्य उलगडण्यासाठी उपाय काय? स्वतःवर विश्वास ठेवा. मला सांगा, आपण जन्माला आलो, जन्माला आलो तेव्हा आपल्याला काय येत होतं? न चालता येत होतं, न बोलता येत होतं, फक्त रडता येत होतं, बरोबर की नाही? पण आता आपण चालतो, फिरतो, बोलतो, समाजात वावरतो. म्हणजे या गोष्टी जर आपल्याला जमतात तर आपल्यात काहीतरी आहे की नाही? आहे. आपण काहीतरी खास आहोत. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा. आधी आलेल्या अपयशाचा जास्त विचार न करता पुन्हा प्रयत्न करा. अपयश येतच ना, अपयश येतं जीवनामध्ये, मग तिथेच थांबून राहायचं का? सचिन तेंडुलकर कित्येक वेळेला शून्यावर आउट झाला, म्हणून मी शून्यावर आउट झालो, आता मी फलंदाजी करायला जाणारच नाही, मी आता बॅट हातात पकडणार नाही, असं सचिन तेंडुलकर म्हणाला का? नाही ना. अहो किती कित्येक I A S I P S अधिकारी आहेत की काही दहावीला काठावर पास झालेत, बारावीला काठावर पास झालेत, पण आज I A S I P S आहेत, है की नाही? म्हणजे आधी जर अपयश आलं म्हणून काय त्याचाच विचार करत बसायचं नाही, ते सोडून द्यायचा विचार, त्याचा विचारच सोडून द्यायचा आणि पुन्हा प्रयत्न करायचा. वेळेचे योग्य नियोजन करा. वेळ ही अशी गोष्ट आहे की जी प्रत्येकाला सारखी मिळाली, मिळाली की नाही? मला सांगा, अंबानी जे आहेत त्यांनाही दिवसाला चोवीस तासच मिळणार, मला सुद्धा दिवसाला चोवीस तासच मिळणार, तुम्हाला सुद्धा दिवसाला चोवीस तासच मिळणार, बरोबर की नाही? राजकीय व्यक्ती असो, शिक्षक असो, डॉक्टर असो, इंजिनियर असो, कलाकार असो, क्रिकेटर असो, सर्वांना वेळ सारखीच मिळालेली आहे. मग त्या वेळेचं योग्य नियोजन करा. वेळ सगळ्यांकडे आहे, फक्त त्या वेळेचा जो चांगला वापर करतो तोच जीवनामध्ये पुढे जातो, बरोबर की नाही? ध्येय मोठे ठेवा. मी हे करू शकतो, शकते असं मनाला सांगा. मुलीने सांगायचं मी हे करू शकते, मी का नाही करू शकत, मला जमणार आहे. मनाला वारंवार सांगा, सकारात्मक सांगा, मला हे जमणार आहे, मी हे करू का, मला हे जमेल का, असले विचार सोडून द्या, मी हे करू शकतो. ध्येय मोठे ठेवा. अहो मला सांगा, पंबनहून येणारे वृत्तपत्रांचे गठ्ठे उचलत होते आपले राष्ट्रपती अब्दुल कलाम, ए पी जे अब्दुल कलाम, भारत देशाचे राष्ट्रपती झाले ना, मिसाईल मॅन. त्यांचं ध्येय मोठं होतं. तुम्ही ध्येय मोठं ठेवा, खूप मोठे व्हाल. विचार सकारात्मक कराल तर पुढे जा, पुढेच जाल. विचारच जर नकारात्मक केला तर सकारात्मक कसं घडेल? प्रेरणादायी विचार. तुम्ही जे समजता त्यापेक्षा तुमच्यात खूप जास्त ताकद आहे.
आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपण जे समजतो त्यापेक्षा आपल्यात जास्त ताकद आहे. वर्तुळ वर्तुळ काढण्याच्या उपक्रमामुळे आपल्या हे लक्षात आलं. शक्य नाही म्हणणाऱ्यांपेक्षा प्रयत्न करू म्हणणारा जिंकतो. जो असं नेहमी म्हणतो की शक्य नाही, त्याच्या जीवनात काही घडणारच नाही, सकारात्मक काही घडणार नाही. पण जो म्हणेल की मी प्रयत्न करतो, त्याला एखाद्या वेळेला अपयश आलं तर पुढच्या वेळेला तर यश येईलच ना, बरोबर की नाही? हम्म त्यामुळे शक्य नाही म्हणणाऱ्यांपेक्षा प्रयत्न करू म्हणणारा जिंकतो हे आपल्याला लक्षात ठेवायचं. आता बघा, दुसऱ्या दिवशी आता मुलांना कळालं, मुलांना मी जे काही सांगितलं त्यानुसार मुलांना कळालं की आपल्याला आपल्या क्षमतेला ओळ आपली आपल्या क्षमतेला ओळखण्यात चूक झाली, आपल्याला आपल्या क्षमतेला ओळखून पुढे जायचंय. जयची एकशे पन्नास वाक्य आधी होती, नंतर ती दोनशे पन्नास झाली. त्याच्या वाढीची टक्केवारी बघा सहासष्ट पॉईंट सदुसष्ट. अथर्व शिष्यवृत्तीत आलो आणि मी मागे पडलो, मला काहीतरी करायला पाहिजे. रात्री अकरा वाजता झोपला तो विद्यार्थी, वाक्य तयार करत होता. वाक्य तयार केली एक हजार ऐंशी, त्याची टक्केवारी बघा सातशे त्रेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर. रुद्र शंभर वरून एकशे त्रेपन्न गेला, म्हणजे त्रेपन्न टक्के झाली वाढलेली टक्केवारी. हर्षवर्धन साठ टक्के. प्रणव विसरला अभ्यास करायला, होतो असं काही नाही की एकाच वेळेला सगळे मुलं पुढे जातील. त्या दिवशी तो बिचारा विसरला, पण तो खूप सिन्सिअर मुलगा आहे. शालिनी एकशे पंचवीस वरून पाचशे चव्वेचाळीस वर गेली, तीनशे पस्तीस टक्क्यांनी वाढली. तनिष्कानी पन्नास वरून चारशे वर झेप घेतली, सातशे टक्के तिची वाढली. आणि आमची सोनाक्षी जी आहे ती मुळातच पुढे होती, सहाशे छप्पन्न वरून एक हजार वाक्य तयार केली, बावन्न पॉईंट चव्वेचाळीस टक्के वाढली. म्हणजे प्रत्येकामध्ये चांगल्या प्रकारे बदल दिसला. मी जी ऍक्टिव्हिटी घेतली, मी जो उपक्रम घेतला त्याचा मला सकारात्मक बदल दिसला. आणि मग ज्यांची टक्केवारी चांगली वाढली, ज्यांनी जास्त चांगल्या पद्धतीने वाक्य लिहिली आहे, संख्या जास्त आहे, त्यांना बक्षीस देण्यात आलं, एक एक पेन देण्यात आलं. कारण शेवटी पेन, वही, पुस्तक आपल्या जीवनात बदल करू शकतो हे आपल्याला माहिती आहे, बरोबर की नाही? आजपासून स्वतःवर विश्वास ठेवूया. या व्हिडिओतून मला काय सांगायचंय की स्वतःवर विश्वास ठेवा, आपली क्षमता ओळखा आणि मर्यादांचा विचार करणे सोडा. आपली क्षमता ओळखा की आपण काहीतरी आहोत आणि आपण चांगलं करण्यासाठी, मोठं ध्येय गाठण्यासाठीच जन्माला आलेलो. एवढा विचार केला, त्या दृष्टीने पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर माझा जो हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न होता तो सार्थकी ठरला असं मी मानेन. धन्यवाद.